थोपटेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत अगदी भन्नाट जल्लोषात पार पडली. आणि सांगायलाच हवं, आजचं थोपटेवाडी मैदान शिस्त, भव्यता आणि पारितोषिकरित्या अगदी एक नंबर झालं. आणि त्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि त्याच्यासोबत वेगाचा बादशाह राणा जेव्हा आपला स्पीड टॉपला नेत होते, तेव्हा संपूर्ण मैदानाचा श्वासच रोखला गेला. आणि जेव्हा या दोघांनी आज पुन्हा एकदा पहिला क्रमांक पटकावला, तेव्हा समालोचकांनी एकदम जादुई शब्द उच्चारले. ते म्हणाले, सुंदर अशी गाडी पळाली. आणि प्रत्येक वेळेला पुकारताना लक्षात येतं की या बैलानं प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलंय. मधल्या काळात कितीही अडथळे आले तरी जिथं जिथं कमबॅक केला तिथं तिथं पहिला क्रमांक मिळवलाच. परिस्थिती कोणतीही असो, पण त्या परिस्थितीवर विजय मिळवायचा असेल तर कष्टाचं उत्तर कष्टांनीच द्यावं लागतं. आणि बकासूरनं आज ते सिद्ध करून दाखवलं. होय मित्रांनो, आज पुन्हा एकदा बकासूरनं आपला दम, वेग आणि कष्ट दाखवत प्रथम क्रमांकाचा मान मिळवला. आजच्या तास क्रमांक चार मधून पाहिलेली ही सुवर्ण गाडी नाथसाहेब प्रसन्न सुजगाव पैलवान, मोहिल सेठ धुमाळ, सचिन शेठ घरत, कडाव अर्णव सेठ साळुंखे, सावकार ग्रुप पुणे मावळ मुळशी आणि सागर शेठ कटरे, घानन पॉवर प्लस कराड यांचा ओरिजिनल द्वादश महिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत कुमारी शिवन्या लक्ष्मण ढेरे, देवळाली करमाळा यांचा राणा हे दोघे आजच्या निराश शिवकरार मैदानाचे भव्य प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. ऑलराऊंडर अप्पा यांना मनापासून सलाम.